नाशिकरोड पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी चोरीस गेलेले सोळा लाख रुपयांचे अठ्ठावीस तोळे सोने जप्त एका आरोपीसह तीन सोनारांना अटक सात गुन्हे उघडकीस नाशिकरोड पोलिसांच्या कारवाईत सामनगाव येथे वयस्कर महिलेच्या डोक्यात वार करून जबरी चोरी करणाऱ्या अटक आरोपीकडून सोळा लाख रुपयांचे अठ्ठावीस तोळे सोने जप्त करण्यात आले संशयित आरोपीच्या चौकशी देखून सात गुन्हे उघडकीस आले आहेत सामनगाव येथील महिला शकुंतला दादा जगताप वयवर्ष पंच्याहत्तर हे दिनांक एक जानेवारी रोजी दुपारी पावणे चार वाजेच्या सुमारास सामनगाव येथे दुकानात असताना पांढऱ्या रंगाच्या मोपेड गाडीवरून आलेल्या एका अज्ञाताने दुकानात येऊन त्यांच्याकडे असलेल्या लोखंडी रॉडने त्यांना गंभीर दुखापत केली तसेच त्यांच्या अंगावरील सोन्याचे पोत व इतर दागिने असे एकूण चार तोळे वजनाचे सोन्याचे दागिने बळजबरीने हिसकावून नेले होते नाशिकरोड पोलीस ठाण्यात याबाबत भारतीय दंडविधान कलम तीनशे सत्त्याण्णव प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता सहायक पोलीस निरीक्षक गणेश शेळके आणि गुन्ह्याच्या समांतर तपासात गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाने संशयित आरोपी पप्पू उर्फ विशाल प्रकाश गांगुर्डे यास ताब्यात घेतले अटक आरोपीने सुरुवातीस तीन गुन्हे केल्याची कबुली दिली त्यात चोरीस केलेला माल आरोपीच्या पोलीस कोठडी दरम्यान केलेल्या तपासात पप्पू उर्फ विशाल प्रकाश गांगुर्डे यांनी वृद्ध महिले स्मारण करण्यासाठी वापरलेले हत्यार वाहनांचे नटबोट खोलण्यासाठी वापरायचा पाना रॉड प्लेजर मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा डी डब्ल्यू दोनशे पंचवीस गुन्ह्यात जप्त करण्यात आले आहे अधिक तपासात आरोपींनी एकूण सात गुन्हे केल्याची कबुली दिली आहे गुन्ह्यातील चोरलेले सोनेचे दागिने विक्री केलेले सोनार यांचा शोध घेऊन सोन्याचे दागिने त्यात सोन्यांच्या मन्यांची पोत सोन्याची डोरली असलेली छोटी पोत सोन्याचे कर्णफूल व वेल आधी एकूण अठ्ठावीस तोळी वजनाचे सोन्याचे दागिने व लगड सोळा लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्यमान हस्तगत करण्यात आला आहे गुन्ह्यात चोरीस गेलेले सोने, गेले सोने खरेदी करणारे सोनार प्रशांत विष्णुपंत नागरे हर्षल चंद्रकांत मसे चेतन मधुकर चव्हाण या तिघांना गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत सहाय्यक पोलीस आयुक्त डॉ सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके पोलीस निरीक्षक पवन चौधरी गुन्हे शोध पथकाचे सहायक पोलीस निरीक्षक गणेश शेळके विजय टेमकर विष्णू गोसावी सागर अंडे गोकुळ कासार रोहित शिंदे अरुण गाडेकर मनोहर कोळी नाना पानसरे यशराज पोतन संतोष पिंगळ भाऊसाहेब बागरे कल्पेश जाधव कोकाटे सचिन वाळूज बोडके रानडे बच्चे आदींनी केले आहे नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी सामनगाव या ठिकाणी जी जबरी चोरी झाली होती त्याच्यामधला अटक आरोपी विशाल गांगुर्डे याला पोलीस तपासामध्ये काही गोष्टी विचारल्या असतात त्यानं अजून सहा गुन्ह्यांची कबुली दिलेली आहे त्याच्यामध्ये काही घरफोडीचे गुन्हे आहेत काही चोरीचे गुन्हे आहेत आणि असे एकूणंदर सात गुन्ह्यांची डिटेक्शन नाशिक रोड पोलीस स्टेशन मार्फत करण्यात आलेलं आहे हे जे सहा गुन्हे आहेत या सहाही गुन्ह्यांमधील शंभर टक्के मुद्देमाल रिकवर झालेला आहे आणि एकूण जो मुद्देमाल आहे तो जवळजवळ मुद्देमाल रिकव्हर झालेला आहे आणि त्याची एकूण किंमत ही सोळा लाख पन्नास हजार रुपये आहे ती नाशिक रोड पोलीस स्टेशनचे इंचार्ज शेळके साहेब तसेच डीबीचे इंचार्ज एपीआय शेळके आणि डीबी टीम यांनी ही कामगिरी केलेली आहे सदर कामगिरी बाबतची पूर्ण डिटेल माहिती आपल्याला डीबी इंचार्ज एपीआय शेळके देतील पाचशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता गुन्ह्यामध्ये अज्ञात आरोपी होता गुन्हा घडल्यापासून नाशिक रोड पोलीस स्टेशनचं पथक तसेच क्राईम युनिट वन युनिट टू अशी सर्व पथके मान्य सी पी साहेबांच्या तसेच मान्य डी सी पी मॅडम आणि ए सी पी सरांच्या मार्गदर्शनासाठी आरोपीचा शोध घेत होते आरोपी दिनांक सोळा जानेवारी रोजी पकडला गेला त्यानंतरून आरोपीच्या पोलीस कोठडी दरम्यान आरोपीकडे एकूण जी चौकशी करण्यात आली त्याच्यामध्ये आरोपीकडून तीन अब्लिक दोन हजार चोवीस ह्या गुन्ह्यातील सतरा ग्रॅम सोन्याचे दागिने ज्याच्यामध्ये सोन्याच्या मान्यांची पोत सोन्याचे डोरल्यांची पोत सोन्याची कर्णफुलं आणि वेल हा मुद्देमाल रिकवर करण्यात आला होता आणि आरोपीने ह्या गुन्ह्यासोबतच त्याची जी मेवणी आहे शुभांगी वाघमारे यांच्या घरातून देखील चोरी केलेली होती त्या त्यासंदर्भामध्ये नाशिक रोड पोलीस स्टेशनला सी आर नंबर एकतीस अब्लिक दोन हजार चोवीस आय पी सी सेक्शन तीनशे ऐंशी चारशे सहा चारशे अकरा प्रमाणे हा गुन्हा दाखल होता याच्यामध्ये एकशे पंचेचाळीस ग्राम सोन्याचे दागिने चोरीला गेले होते आरोपीला विश्वासात घेऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीकडे वेळोवेळी कौशल्यपूर्ण तपास करून त्याच्याकडनं एकशे पंचेचाळीस वजनाचे सर्व सोन्याचे दागिने या गुन्ह्यामध्ये रिकवर करण्यात आलेले आहेत यासोबतच उपनगर पोलीस स्टेशनचा गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पंचावन्न अब्लिक दोन हजार तेवीस तीनशे दोन दोनशे एक प्रमाणे गुन्हा दाखल होता हा दाखल असल्यापासून हा गुन्हा उघड झालेला नव्हता चौकशी दरम्यान हा गुन्हा उघड झाला आणि दरम्यान या गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेल्या चार सोन्याच्या बांगड्या सोन्याचे पेंडल असलेली काळ्या मन्यांची पोत असा पंचावन्न ग्रॅम सोन्याचे जे दागिने आहेत ते रिकव्हर करण्यात आलेले आहेत यासोबतच नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये इतर चार गुन्हे जे घरफोडीचे गुन्हे आहेत ते देखील आरोपीकडे चौकशी करता तपास करता ते देखील त्यात उघड झालेले आहे याच्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे बहात्तर अब्लिक दोन हजार तेवीस चारशे अठ्ठ्याहत्तर अब्लिक दोन हजार तेवीस चारशे अठ्ठ्याऐंशी अब्लिक दोन हजार तेवीस पाचशे पाच अब्लिक दोन हजार तेवीस हे चार गुन्हे देखील उघड झालेले आहेत आणि एकूण ह्या तपासामध्ये दोनशे शहाऐंशी ग्रॅम सोन्याचे दागिने आणि लगड जप्त करण्यात आलेली आहे गुन्ह्यामध्ये आरोपीने वापरलेलं वेपन व्हेकल देखील सीज करण्यात आलेली आहे ही संपूर्ण कामगिरी मान्य पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब माननीय पोलीस उपायुक्त मॅडम ए सी पी साहेब आणि नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रामदास शेळके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड गुन्हे पथकाने केलेली आहे धन्यवाद ए बी न्यूजसाठी प्रमोद रहाणे नाशिक रोड नाशिक